उपवासाला चालणारा गोड पदार्थ बनवायचं म्हटलं तर पटकन शाबुदाना खीर आठवते. आजची बनवलेली खीर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवली. खीर एकदम दाटसर आणि कलरफुल झाली. शाबुदाना खीर बनवण्यासाठी 3 ते 4 तास भिजवलेला शाबुदाना घेतलाय. बोटाने दाबला तर अगदी तुटतोय, एकदम सॉफ्ट असा झालेला आहे. त्यानंतर कढाईमध्ये 1 चमचा तूप घेतलंय, त्यामध्ये शाबुदाना घातलाय. शाबुदाना तुपामध्ये फक्त मिक्स करायचा. कमी गॅस ठेवून या पद्धतीने शाबुदाना तुपामध्ये हलवून घेतला की शाबुदाना मोकळा मोकळा होतो आणि खीरही व्यवस्थित होते. त्यानंतर खिरीमध्ये 2 ग्लास दूध घातलंय. दूध एकदा उकळलेलं असावं. हाय फ्लेम ठेवून हलवत हलवत खिरीला उकळी आणून घ्यायची, त्यामुळे दूध फाटणार नाही. खिरीमध्ये घालण्यासाठी काही ड्रायफ्रूट काढून घेतले. 10 मिनटं झालेत, खीर एकदम कोरडी झालेली आहे. दूध कमी वाटतंय म्हणून परत 1 ग्लास दूध घातलंय. कमी गॅसवर खीर शिजते तोपर्यंत घेतलेले ड्रायफ्रूट कट केले. शाबुदाना एकदम ट्रान्सपरंट झालेला दिसतो, तर खीर तयार झालेली आहे. त्यानंतर खिरीमध्ये घालण्यासाठी 1 वाटी साखर घेतली, त्यापैकी अर्धी वाटी साखर आत्ता घातली. साखर घातल्यानंतर खिरीला उकळी येते तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर पॅनमध्ये तूप घेतलंय, त्यामध्ये कट केलेले बदाम आणि काजू घातले. काजू आणि बदामाचे तुकडे तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे. काजू आणि बदामाचा कलर थोडासा चेंज झाला की त्यामध्ये कट केलेली खजूर आणि किशमिश घातली. ते पण तुपामध्ये थोडंसं हलवून घ्यायचं, त्यामुळे त्याच्यामध्ये असलेला चिकटपणा संपतो आणि खजूर आणि किशमिश एकदम मोकळे मोकळे होतात. खजूर आवडत असेल तरच घालावी. आजच्या खिरीची स्पेशल गोष्ट म्हणजेच खिरीमध्ये कोणताही प्रकारचा फूड कलर घातलेला नाही किंवा केसरही घातलेला नाही. ड्रायफ्रूट पण आपल्याला आवडत असेल तरच घालावे, नाहीतर शाबुदाना, दूध आणि साखर यांची खीरही टेस्टी बनते. तर फ्राय केलेले ड्रायफ्रूट खिरीमध्ये घातलेत. व्यवस्थित सर्व मिक्स करायचं. कमी गॅसवर खीर ठेवून दुसऱ्या साईडला सेम पॅनमध्ये उरलेली अर्धी वाटी साखर घातली आहे. तर साखर येथे फक्त कॅरेमल करून घ्यायची. कमी गॅस ठेवून गरम पॅनवर साखर टाकून असं हलवत राहिलं की साखरेचा पाक तयार होतो. साखरेचा पाकाचा जो कलर आहे तोच कलर आपल्या खिरीला येणार आहे. साखरेऐवजी गूळ घातला तरीही चालेल. पाक जळू नये म्हणून थोडंसं पाणी घातलं आणि व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं. खिरीमध्ये याप्रमाणे साखर कॅरेमल करून घातली तर त्यामध्ये फूड कलर किंवा केसर घालण्याची गरज पडत नाही.
गरम असतानाच साखरेचा कॅरेमल खिरीमध्ये घालायचा, मिक्स करून घ्यायचं. हळूहळू खिरीचा कलर चेंज होताना दिसतोय. साखरेचा कॅरेमल खिरीमध्ये टाकल्यामुळे खीर चविष्ट बनते, खिरीचा कलर बदलतो आणि दाटसरही बनते. पॅनला चिटकलेला साखरेचा कॅरेमलमध्ये थोडीशी गरम खीर घालून परत कढईमध्ये ओतलाय. क्रीमी दाटसर अशी शाबुदाना खीर तयार झाली. नॉर्मल खिरीपेक्षा ही खीर दिसायला थोडीशी वेगळी दिसते आणि कॅरेमल टाकल्यामुळे तिची चवही थोडीशी वेगळी लागते. गॅस बंद करून खीर एका बाउलमध्ये काढून घेतली. आईस्क्रीमसाठी जसं मिक्सचर बनवतो तसंच अगदी दाटसर असं खीर तयार झाली. वेळ कमी असल्यामुळे फक्त 10 मिनिटे फ्रीजमध्ये खीर थंड करून घेतली आणि त्यामध्ये वरतून थोडासा मध घातलाय आणि थोडेसे काजूचे काप घातले. खाण्यापूर्वी खीर फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घ्यावी, त्यामुळे ती एकदम थंडगार होते आणि चविष्ट लागते.